मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. आता बांधकाम कामगारांना सेफ्टी किट, इसेन्शियल किट आणि भांडी किटचे वाटप पुन्हा सुरू केलेलं आहे. बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या सेफ्टी किट, इसेन्शियल किट आणि भांडी किटचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अपॉइंटमेंट घ्यावी लागते. पण बऱ्याच लोकांना ऑनलाईन अपॉइंटमेंट कशी घ्यायची, ऑनलाईन अपॉइंटमेंट घेण्यासाठी वेबसाईट कोणती आहे हे माहीत नाही. आज आपण या व्हिडिओमध्ये इसेन्शियल किटचा लाभ घेण्यासाठी अपॉइंटमेंट कशी घ्यायची, याची लिंक कोणती आहे, याची स्टेप बाय स्टेप माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सक्रिय नोंदीत बांधकाम कामगारांना कल्याणकारी मंडळाकडून इसेन्शियल किट दिले जाते. या किटचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अपॉइंटमेंट घ्यावी लागते. ही अपॉइंटमेंट घेण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आता या ठिकाणी तुम्हाला एसेन्शियल किटचा फॉर्म दिसेल. या ठिकाणी यापूर्वीच अपॉइंटमेंट घेतली असल्यास अपॉइंटमेंट प्रिंट करण्यासाठी येथे क्लिक करा. यावरती क्लिक करून तुम्ही अपॉइंटमेंट लेटर प्रिंट करू शकता. आता जर नवीन अर्ज करायचा असेल तर नवीन अपॉइंटमेंट घेण्यासाठी तुमचा नोंदणी क्रमांक खाली BOCW कामगार नोंदणी क्रमांकमध्ये टाका. खाली बांधकाम कामगाराचा मोबाईल नंबर टाका आणि सेंड OTP यावरती क्लिक करा. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती OTP तो येथे टाकून व्हेरीफाय करा. आता तुमच्यासमोर बांधकाम कामगाराच्या माहितीचा तपशील दिसेल. त्यानंतर तुम्हाला इसेन्शियल किटसाठी खाली शिबिर निवडा यावरती क्लिक करून तुमच्या जवळचे ठिकाण निवडायचं आहे. त्यानंतर अपॉइंटमेंट डेट यावरती क्लिक करून तुमच्या सोयीची उपलब्ध असलेली तारीख निवडा. त्यानंतर खाली अपॉइंटमेंट प्रिंट करा यावरती क्लिक करून लेटर प्रिंट करून घ्या. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने इसेन्शियल किटसाठी ऑनलाईन अपॉइंटमेंट घेऊ शकता. मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही किट घेण्यासाठी जाल तेव्हा हे अपॉइंटमेंट लेटर, तुमचे आधार कार्ड, बांधकाम कामगार नोंदणी कार्ड हे सर्व डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला जायचं आहे आणि इसेन्शियल किटचा लाभ घ्यायचा आहे. तसेच मित्रांनो, इसेन्शियल किट संदर्भात तुम्हाला काही शंका असतील तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.